News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कल्याण रोड येथील सीना नदी पुलावर वाहनांच्या लांबच लांब रांगा, वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी. कल्याण रोड येथील सीना नदी पुलावर दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाल्याचे पाहावयास मिळाले. यामध्ये शाळेचे विद्यार्थी, नोकरदार वर्ग, एस टी बसने प्रवास करणारे प्रवासी आणि कल्याण रोड येथील नागरिकांना या वाहतुकीचा सामना करावा लागला. वाहतूक पोलीस नसल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जवळपास तीन ते चार तास वाहतूक व्यवस्था कोलमडून गेली. यामध्ये प्रामुख्याने शाळेच्या विद्यार्थ्यांना या वाहतुकीचा सामना करावा लागला. तसेच लोंढेमळा येथे गेल्या आठ ते दहा दिवसांपासून ड्रेनेजचे चेंबर फुटल्याने रस्त्यावर दुर्गंधीयुक्त पाणी वाहत असल्याने कल्याण रोड येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील गंभीर बनलाय. महापालिकेने ड्रेनेजच्या चेंबरची दुरुस्ती करावी, तसेच शहर वाहतूक नियंत्रण शाखेने वाहतूक सुरळीत करण्यासाठी सहकार्य करावे, अशी मागणी कल्याण रोड येथील नागरिक करीत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.